नमस्कार मंडळी, तर आज मी आले माहेराला आणि त्याच दिवशी होता गावचा बाजार. पोरगी आली म्हणून बाबांनी आणली वागुर मच्छी. आईला म्हटली, आई तुझ्या हातची भाजी मला खायची आहे. पण आईला काही भाजी मांडायची नव्हती. ती म्हणाली, माझ्या हातची भाजी खाऊन खाऊन मी बोर झाली, तुझ्या हातची भाजी मला खायची आहे. हे सेम वाक्य मी तिला म्हटलं, पण ती काही ऐकेना. तिला फ्राय केलेली मच्छी खूप आवडायची, पण तिला काही करता येत नव्हती. चला मग आज मी तुम्हाला वागुर मच्छीची रेसिपी सांगते. तर मी सगळ्यात अगोदर मच्छी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर त्याला हळद, तिखट, मीठ टाकून थोडं पाच दहा मिनटं असंच मिक्स करून ठेवली. तर बघा या पद्धतीने तुम्ही निंबू वगैरे असेल तर तुम्ही निंबू वगैरे टाकू शकता. तर ही फ्राय केलेली मी मच्छी अलग काढून ठेवलेली आहे आणि ही भाजीसाठी मच्छी मी तिखट, मीठ आणि हळद टाकून आणि थोडा गरम मसाला टाकून छान मिक्स करून ठेवत आहे. तर याला पाच दहा मिनटं छान असं झाकून ठेवून द्यायचं आहे. खूप मस्त वाटते, कधी अनुली होत नाही ही भाजी, छान वाटते. आणि नंतर मी फ्राय करण्याकरिता थोडं तिखट, थोडं मीठ, थोडं हळद आणि थोडं तांदळाचं पीठ, धनिया पावडर, गरम मसाला आणि आपलं खडे मसाला आणि ध कांदा आणि लसूणची पेस्ट केली, त्याचं तो मसाला केला आणि त्याला छान मिक्स करून घेतला. नंतर हे फिश फ्राय केलेले पीसेस मी अलग काढून ठेवले होते, त्याला आलटून पलटून छान मसाला लावून घेतलेला आहे. तर या पद्धतीने, तर तुमच्याकडे निंबू असेल तर तुम्ही निंबू टाकू शकता. निंबू टाकून खूप छान वाटते. पण गावात कसं एक वस्तू मिळते तर दुसरी वस्तू मिळत नाही. ज्या वस्तू असते ना त्याच वस्तूमध्ये सगळ्या गोष्टी कराव्या लागते.
हा सगळा मसाला मच्छीला टिकून राहण्याकरिता तुम्ही ते रवा मिक्स करू शकता. तर ते पण माझ्याकडे रवा आहे नाही, कारण की दुकान पण खूप लांब आहे, आई बाबा आहे थोडे म्हातारे, त्याच्यामुळे काही मी आणलं नाही. ज्या गोष्टी अवेलेबल होतं तेच मी टाकलेलं आहे. तर बघा इथे फ्राय केलेली मच्छी तर माझी तयार झालेली आहे. नंतर मी याच तेलामध्ये जे खडे मसाल्याचा मी पेस्ट तयार केला आहे आणि लसूण कांद्याचा पण केला, एकत्रच केला. त्याच्यानंतर मी ते तेलात टाकून दिलेलं आहे आणि छान आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला जिथपर्यंत मसाल्याला तेल अलग सुटत नाही तिथपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मी अगोदर कांदा, लसूण, खडे मसाले, तेजपान वगैरे सगळे तळून घेतले. नंतर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं, त्याच्यामुळे भाजायला काही वेळ लागणार नाही, लवकर भाजण्यात येणार. तर बघा की तेल पण छान सुटावलेलं आहे आणि मसाला पण छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी इथे थोडं तिखट तिखट थोडं जास्तच टाकत आहे. तर आपल्याला आम्हाला थोडी मच्छी ही थोडी का खारट तिखटच पाहिजे. तर मी ते तीन चमच तिखट टाकलं, थोडं हळद टाकलं आहे आणि मीठ थोडंच टाकलं आहे आणि हळद टाकलं आहे. कारण मीठ थोडंच कमीच टाकलं आहे, कारण की आईबाबांना बी पी असल्यामुळे मी थोडं मीठ कमीच टाकते भाजीला. नंतर इथे टमाटर टाकले आणि छान मिक्स करून थोडं पुन्हा तिखट मीठ छान मसाल्यामध्ये शिजू देत आहे.
नंतर गरम पाणी किंवा थंड पाणी टाकलं तरी चालेल. तर मी मच्छी अगोदरच मसाल्यात टाकत नाही, कारण की कोणती कोणती मच्छी आहे ना आपण जे मसाल्यामध्ये शिजवत असू तेव्हाच फुटून जाते. त्याच्यामुळे मी का करते, थोडं पाणी टाकून घेते, नंतर पाणी उकळी आल्यानंतर मग ते मच्छी सोडते. तर ही फ्राय केलेली मच्छी बघा. आणि इथे आता पाणी उकळी आलेलं आहे, तर मी सगळे मिक्स केलेले मच्छी गरम पाण्यात टाकत आहे. तर बघू शकता या पद्धतीने एकदम सिंपल आणि सोपी पद्धत आहे. तर इथे छान पलटून टाकायचे आणि ताटी थोडी झाकून द्यायची आणि याला छान थोडी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याकडे सांबार वगैरे असेल किंवा गरम मसाला वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता. मच्छीला काही जास्त शिजवण्याची काही आवश्यकता नाही आहे. ही गरम पाण्यामध्ये छान उकळी होऊन जाते. आणि एक तर कसं आपण अगोदरच याला मीठ आणि तिखट वगैरे टाकून ठेवलं होतं, तर सगळं मसाला याच्यामध्ये अंदर शिरलेला आहे. तर बघू शकता मच्छी एक एकदम फुटलीसुद्धा नाही आहे, एकदम छान आहे. तर इथे आता झाली आहे आमची भाजी थंडी. तर आता आम्ही सगळेजण मिळून जेवण करायला लागलो आहोत. तर बघू शकता सगळ्यांनी एकत्र बसलो आम्ही जेवण करायला. आणि आता मच्छी भातच आमच्याकडे आहे, कारण की कणिक नसल्यामुळे आम्ही मच्छी भातच जेवण करत आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणि आईबाबांची कितीही परिस्थिती गरीब असली तरी ते त्यांच्या प्रेमाने आणि मोठेपणाने खूप श्रीमंत असतात. मुलीचं खरं सुख आईबाबांमध्ये दडलं असतं. मुलीच्या जीवनात काही झालं तर पहिला अश्रू आईबाबांच्या डोळ्यातून निघते. जेव्हा आम्ही सगळेजण तिच्या भेटीला जातो तेव्हा ती इतकी खुश होती की सगळे दुःख विसरून जाते आणि हसायला लागते. अशी असते आमची आई. तुमची पण आई अशीच असते का? तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा.